इगतपुरी शहरातील खालची पेठ येथील प्रसिद्ध साईशा कुंभार कला केंद्रात गणेशोत्सवानिमित्त आकर्षक तसंच मनाला भावणाऱ्या गणरायांच्या मूर्तींचं आगमन झालंय. कारागीर मूर्तीच्या आकर्षक सजावट करण्यात मग्न झालेत. जसजसे गणेशोत्सवाचे दिवस जवळ येत आहेत, तसतसा कारागीर दिवस रात्र एक करून आपल्या कामाचा वेग वाढवत आहे. लवकरात लवकर गणेश मूर्ती गणेश भक्तांना उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नात आहे. या प्रसंगी व्यावसायिक सागर गाडेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
साईशा कुंभार कला केंद्र, अ, सागर गाडेकर नाव आहे माझं. आमचा हा व्यवसाय दहा वर्षापासून चालू आहे. आम्ही सुरख अशा मूर्त्या सुबक अ, अल्प दरात वगैरे त्या करून देतो कस्टमरांना. अ, सर्वांनी एकदा भेट द्यावी.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.